मी मिलिंद काशीनाथ टोके, राहणार भुसावळ. मी व्हॉइस ऑफ मीडियाचा विभागीय अध्यक्ष आहे, नाशिक विभाग. आज दिगंबर महाले यांच्या बोलवण्याने आम्ही या मंदिरात आलो. मंदिराचे पूजन बघून आम्ही एकदम भारावून गेलेलो आहे. मंदिरातली स्वच्छता आणि मंदिरातलं पावित्र्य मंगलमय एकदम मनासारखं आहे, त्याच्यामुळे एकदम भारावून गेलेलो आहे. आम्ही दत्तयागाची पूजा केलेली आहे. मनाला शांती मिळण्यासाठी पूजा असते, त्यामुळे ज्यांनी बोलवलं त्यांच्या मनापासून खूप खूप आभार.
मी सुनील हिरालाल चौधरी, धुळ्याला राहतो. अ, मी स्टॅम्प वेंडरचं काम करतो, पण मी दर अ, मंगळवारी मंगळग्रहाच्या मंदिराला येतो. अ, ती चार पाच वर्षापासून येतोय. मंगळ मंगळवारी आरतीच्या टायमाला सात वाजता. अ, तसंच आता माग अ, आठ दिवसापूर्वी सं अ, रविवारी आलो. शरद कुलकर्णी सर भेटले, त्यांनी मला सांगितलं की दत्त पारायणाचं हे आहे, तर पूजेला तुम्ही येणार का? तो हो सांगितलं. तो आज मान मिळाला मला, खूप छान वाटलं.
मेरा नाम अ, रूपल गोसलिया है. मैं यहीं पे अमलनेर से ही हूँ. हमारे अमलनेर को पहले कोई जानता नहीं था, लेकिन आज मंगल मंदिर की वजह से पूरे इंडिया में नहीं, पूरे वर्ल्ड में अमलनेर का नाम अ, हो गया है.
हो गया.
और हमने आज के पहले ऐसी पूजा कभी की नहीं है. आज हम लोग पूजा में छह से सात घंटे बैठे, परंतु ऐसे लगा नहीं कि हमको अच्छा नहीं लग रहा है कि ऐसा कुछ भी नहीं हुआ, बोर हुआ ऐसा कि थक गए, ऐसा याद ही नहीं है. और जबकि मतलब इधर इतना पॉजिटिव वाइब्रेशंस और जो ये सब महाराज लोगों का जो ग्रुप था, उन्होंने इतने अच्छे तरीके से और इतने पॉजिटिव तरीके से हम लोग को पूजा करवाई है, उसके लिए हम धन्यवाद करते हैं. यहाँ पे जो महाले सर ने मतलब हमको ये चांस दिया और अ, मतलब उसके लिए भी हम धन्यवाद करते हैं. और मैं- हम लोग सात आठ साल से मंगल मंदिर में आते हैं और अभी तक हम लोग ने जो भी मंगल मंदिर में मांगा है सच्चे दिल से, नाइन्टी परसेंट हमको मिला है. मतलब यहाँ से हम कभी नाराज होके गए नहीं है. तो हम मतलब अ, हमें आज अच्छा मौका मिला ये मंदिर में अ, पूजा करने के लिए. Thank you very much.
नमस्कार, माझं नाव धनंजय दत्तात्रय बडगुजर. मी एक व्यावसायिक आहे. मी अमळनेरलाच असतो. प्रथमतः मी आज ज्या पूजेला आलो आणि मला पूजेला बोलवलं त्याच्याबद्दल मी महाले सरांचे मनापासून आभार मानतो. इथं आल्यानंतर जी पूजा झाली, पूजेचं व्यवस्थापन किंवा मंदिराची अ, शिस्त व्यवस्थापन आणि इथलं असलेलं स्वच्छता पावित्र्य याला हे पाहून मी फार भारावून गेलो आणि मला आज रोजी ह्या पूजेचा जो मान दिला त्याबद्दल मी महाले सरांचे आणि संस्थाचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भूपेंद्र बळीराम वानखेडे. माझे प्रोफेशनल मी शिक्षक म्हणून आहे. मी राहणार अमळनेर. आज दत्तयाग म्हणून जी पूजा झाली, या पूजेत मला पूजा करायची जो संधी मिळाली, त्या संधीबद्दल मी श्री महाले सरांचे व सर्व मंगळग्रह संस्थांचे मी आभारी आहे. पण आज सकाळपासून पूजा झा- सुरू झाली अकरा साडे अकरा वाजेपासून, तर रात्रीचे सात सात साडेसात झाले. जे सात आठ तास होते, सात आठ तासापर्यंत जी एनर्जी होती, जी यज्ञातनं एनर्जी मिळाली, जे मंत्र चालू होते, मंत्रातनं जी एनर्जी मिळाली, त्या एनर्जीला असं काही वाटलंच नाही की उठावं असं किंवा थकवा काही जाणवलाच नाही. पूजा करणार तर आम्ही होतो, पण जे लहान बाळ होतं, हे अकरा वाजेपासून सात तास इथे सुद्धा एका जागेवर बसून होतं. अं, मंगळग्रह हे आपल्या भारतातील दोनच मंगळग्रह आहेत, एक बेंगलोर आणि एक अमळनेर. जरी अमळनेरमधलं मंगळग्रह आहेत, इथली पूजा, इथली पाठ, इथली शिस्त आणि इथली जी पॉझिटिव्ह एनर्जी, जी शांतता आहे, जे नैसर्गिक वातावरण आहे, ह्याच्यामुळे हे मंगळग्रह दिवसेंदिवस खूप एनर्जेटिक होत आहे आणि पुढे जाऊन हे मंगळग्रह खूप मोठं तीर्थक्षेत्र म्हणून घोषित होईल, ह्याच्या मला भरोसा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रतिलाल गिरधर चव्हाण, सेवानिवृत्त तहसीलदार अमळनेर आणि आता सध्या वकिलीचा व्यवसाय करतोय. आज दत्त जयंतीच्या पार्श्व दत्त जयंतीनिमित्त मंगळग्रह अं, मंदिरातर्फे जे दत्त जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, अत्यंत अशा धार्मिक आणि भव्य दिव्य अशा स्वरूपात हा कार्यक्रम झालेला आहे. या कार्यक्रमासाठी मंदिराच्या ट्रस्टी, मंदिराचे अध्यक्ष, त्यांचे सेवेकरी, कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम अत्यंत नियोजनबद्धरित्या, उत्कृष्टरित्या अ, पार पाडलेला आहे. त्या प आणि या पूजेचा मान आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही मंदिराचे आणि संस्थानाचे आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी मंगला चव्हाण. महाले सरांनी आपले
जोरात.
अ, मंगळग्रह संस्थेचे अध्यक्ष महाले सरांनी आम्हाला आज दत्त जयंतीनिमित्त दत्तयागच्या पूजेला बोलवून आमचा जो सन्मान केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पूजा इतकी व्यवस्थित झाली की मन एवढे प्रसन्न झाले, म्हणजे सगळा तुमचा कर्मचारी स्टॉफ आणि पू- अ, गुरुजी यांनी खूप अतिशय उत्कृष्टरित्या असं पूजा सांगितली. ते पूजा ऐकून जणू दत्तगुरू भेटल्याचाच भास झाला आम्हाला. इतकी छान पूजा झाली. पुन्हा एकदा धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट जी एम पाटील, मी आलो जळगाववरनं. आज दत्तयागाचा त्यात सहभाग नोंदवण्याचा जो काही योग मला परमेश्वराने आणि संचालक मंडळाने दिला त्याबद्दल मी संचालक मंडळाचा डॉक्टर प्राध्यापक महाले सरांचा आभारी आहे. आजच्या कार्यक्रमाकरिता उपस्थित राहण्यासारखी माझी परिस्थिती नव्हती. माझ्या पत्नीला बरं नव्हतं, ती बसू शकत नव्हती. असं असताना सकाळी साडे अकरा पासून ते आता म्हणजे साधारणतः सात वाजेपर्यंत तिला कुठलीही शारीरिक व्यथा, त्रास काही झाला नाही आणि जी पूजा आहे ती पूजा परमेश्वराने आमच्याकडनं निर्विघ्नपणे आणि यशस्वीरित्या पार केली. आ, परमेश्वराची आमच्यावर कृपा राहिली, त्यामुळे आजची जी काय पूजा आहे ती आमच्याकडनं सेवा जी काय देवाची ती घडली. या पूजेमुळे असं मन प्रसन्न भरून आलंय. काय बोलावं आणि काय सांगावं, कोणत्या शब्दात सांगावं ते शब्द पण काही सुचत नाहीये. परंतु खरोखर जे काही संचालक मंडळ आहे, विश्वस्त मंडळ आहे आणि त्यांचं नियोजन, त्यांची दूरदृष्टी या सगळ्या गोष्टी पाहता अतिशय उत्कृष्ट अशी पूजा आणि इथलं नियोजन आहे. त्यांनी जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. धन्यवाद. त्यांना भविष्याकरता आणि वाटचालीकरता हार्दिक शुभेच्छा की दिवसेंदिवस त्यांना मंगलदेवता वेगवेगळ्या कल्पना सुचवो, त्यांच्या हातून चांगली सेवा करो आणि पुन्हा मला दर्शनासाठी बोलवो एवढीच इच्छा. जय मंगलदेव.
मी भावना गुलाबसिंग पाटील, जळगाव इथून. मला आज जो पूजेचा मान मिळाला त्या मान मान मिळाल्यावर मला खूप माझं आरोग्य नेहमी, मी नेहमी आजारी असते, पण आज मी असे इतर वेळेस मी एक तासही बसू शकत नाही, पण आज मी सकाळी साडे अकरा ते आता सात वाजेपर्यंत इथे कंटिन्यू आहे, तरी मला कुठलाही त्रास झाला नाही. ही हा देवाचा एक दैवी चमत्कारच आहे दत्तगुरूंचा असं मी समजते. आणि मला ह्या पूजेचा मान देऊन डॉक्टर महाले साहेब यांनी जे बोलवले त्यांचे मी मनापासून धन्यवाद करते. आणि ह्या मंगळ मंदिराची उत्तरोत्तर प्रगती हो, हे मंदिर सगळ्या ऑल इंडिया पूर्ण देश विदेशात हे हो, ही माझी सदिच्छा.